News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
अहमदनगर जिल्ह्यातील राहुरीचे तहसीलदार चंद्रजित राजपूत यांच्यावर अतिवृष्टी आणि पुरामुळे झालेल्या नुकसानीच्या अनुदान वाटपात अनियमितता केल्याचा ठपका ठेवण्यात आलाय. याबाबत राज्याचे अप्पर सचिव संजीव राणे यांनी तहसीलदार राजपूत यांच्या निलंबनाचा आदेश दिलाय. सचिव राणे यांनी दिलेल्या आदेशात म्हटलं आहे की चंद्रजित राजपूत, तत्कालीन तहसीलदार, मालेगाव, जिल्हा नाशिक, सध्या तहसीलदार राहुरी यांनी जून ते ऑक्टोबर दोन हजार वीस मध्ये अतिवृष्टी आणि पुरामुळे झालेल्या नुकसानीच्या अनुदान वाटपात अनियमितता करून महाराष्ट्र नागरी सेवा वर्तणूक नियम एकोणीसशे एकोणऐंशी मधील नियम तीनचे उल्लंघन केलं आहे. तहसीलदार राजपूत यांची विभागीय चौकशी सुरू करण्यात आली आहे. त्यामुळे त्यांना शासन सेवेतून निलंबित करण्यात येत असल्याचं म्हटलंय. राजपूत हे निलंबन कालावधीत मुख्यालय जिल्हाधिकारी कार्यालय, अहमदनगर येथे असतील. जिल्हाधिकाऱ्यांच्या परवानगीशिवाय त्यांना मुख्यालय सोडता येणार नाही. प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी, अहमदनगर.
न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.